हे आहे ऑक्सिजनचं सिलेंडर, त्याला हा मास्क लागतो या पद्धतीने. असं हा oxygen Cylinder वापरण्याची साधारणतः पद्धत आहे.
सिक्कीम या ठिकाणी पर्यटनासाठी गेल्यानंतर तेथील नॉर्थ सिक्कीम भागातील गुरुडोंगमार किंवा युमे सोंगडोम किंवा पूर्व सिक्कीम भागातील Nathula Pass व बाबा मंदिर ही ठिकाणे 14 ते 15 हजार फूट उंचीवर आहेत. अशा उंच ठिकाणी हवा विरळ असते आणि ऑक्सिजन कमी असतो, त्यामुळे बऱ्याच पर्यटकांना उंचीवरील हवामानाची सवय नसल्यामुळे श्वसनाचा त्रास होऊ शकतो. अशा वेळी First Aid म्हणून छोटा ऑक्सिजनचा सिलेंडर सोबत ठेवावा लागतो.
हे आहे ऑक्सिजनचं सिलेंडर आणि आता आम्ही चढून आल्यामुळे हिला थोडा त्रास झाला, त्यामुळे आता थोडा वेळ आपण ऑक्सिजन देऊया. त्याला हा मास्क लागतो या पद्धतीने आणि मास्क हा त्या नाकावर लावल्यानंतर आपल्याला या पद्धतीनं स्प्रे केला जातो आणि मग स्प्रे केल्यानंतर आतमध्ये श्वास घ्यायचा जोरात. असं हा oxygen Cylinder वापरण्याची साधारणतः पद्धत आहे. आतमध्ये ओढायचा, आतमध्ये ओढ. हा मास्क, ही याची कॅप आणि हे सील, असं हे एकंदरीत 1 लिटरचा ऑक्सिजन जो आहे हा 500 रुपीजला खाली विकत मिळतो.
हा ऑक्सिजनचा सिलेंडर 1 किलो किंवा अर्ध्या किलो अशा आकारात पोर्टेबल व लाईट वेट असा हा सिलेंडर 500 रुपयात खाली विकत मिळतो. हाय अल्टिट्यूडवर जाण्यापूर्वी प्रिकॉशन म्हणून तो सोबत बाळगतात.